तर नमस्कार मित्रांनो, नुसतं पावडर फिवडर लावूनच हे करायचं.
रोज घर झाडते, कपडे धुते, भांडी घासते, फरशी पुसते, पाणी भरते आणि नाव कोणाचं?
हां, सगळं काम मी करतोय, ते काहीच काम करत नाही.
आता इथून पुढे कामच करणार नाही. कंटेंट काय टाकले की बायको असं असं करण मला वाटलं नव्हतं.
अच्छा, आता ह्याच्यावरून राग धरलाय का तू?
मग ह्यांची भांडी धुवा, ह्यांची कपडे धुवा आणि नाव ह्यांचं पुढं.
हां, कोणाचं नाव पुढं?
तुमचं.
मग ही कुणासाठी करते मग तू?
दिवस रात्र मी काम करणार आणि नाव तुमचं पुढं.
हां,
हुशार आहे तसा.
मग कोणाचं नाव कोणाचं राहणार? तुझंच नाव पुढं घेणार ना. बायको काम करत नाही म्हणलं तुझंच नाव घेणार का माझं नाव घेणार का?
पण व्हिडिओ कसा टाकला तुम्ही, कंटेंट का टाकलं की बायको जशीच तशी राहिली नाही.
अगं पण माझं काय चुकी त्याच्यामध्ये? आता मला कंटेंट तिथं तसं मला भेटत होतं म्हणून मी ते तसं ती टायटल टाकला त्याच्यावर.
मला नाही बोलायचं तुमच्याशी.
किती दिवस बोलणार नाहीस तू?
12 महिने.
बघा आता कशा हसते बघा. किती महिने?
12 महिने.
12 महिने माझ्या संग बोलायचं नाही.
होय.
तोंड बघ बरं आरशात.
एवढं करून सुद्धा पण माझं नाव नाही, गाव नाही, काय नाही.
हाय ना नाव तुझं, आरती ATUL KAMBLE.
काय नको मला, राहू दे.
अगं पण आता एवढंसं कारणावर रुसायची काय गरज आहे का?
काय गरज काय होती पण तुम्हाला टाकायची कंटेंट?
कसलं कशाचं काय टाक कंटेंट म्हणजे कंटेंट ती टाकलाय त्याचं नाही.
बायको कामावरून येते तरी काम करत नाही. वा हुशार. दिवसभर काम करते, संध्याकाळी येऊन 10:30 11 होतात मला दोघांचं जरी काम करायचं म्हणलं तरी.
हां आज
तिथून स्वयंपाक, भांडी सगळं सगळं करत तोपर्यंत किती होतं मला.
हां मी झोपून असतो ना, सगळं काम तूच करते.
मग करा मग तुम्ही धुणं भांडी, मी जाते कामाला.
हां मग मी धुणं भांडी धुतो आणि तू बाहेरचं काम कर, म्हणजे तुझ्या पैशावर घर भागल
हा हा
आणि मी पण घरात बसतो, मला पण बरं वाटतं घरात बसायला.
हा हा
हाला हा मनाला बरोबर येतंय.
हा. मला काय पेमेंट जास्त आहे त्याच्यामुळे मी नाही एवढा विचार करत.
शाळेत का किती पेमेंट असा?
मी का सांगू?
किती? 8,000 10,000? हां मग
मी एवढी शिकली सवरलेली आणि 8 आणि 9 हजार मध्ये मी नसते काम करत, कळलं?
मग किती 50-60 हजार का?
हा, 50-60 पण नाही.
मग
तुम्हाला काय करायचं माझ्या पेमेंटशी? माझं मी बघून घेईन ना,
तुला काय नुसतं
किती पण असू दे, पण माझा पगार मला आहे, त्याच्यामुळे मला टेन्शन. तुमच्या भरोश्यावर मी नसते बसत. आता कळलं मला की बायकोला किती जीव लावता आणि किती नाही.
म्हणजे तू आजचा कंटेंट व्हिडिओ टायटल बघून मला बोलायला लागले.
मी दुपारी जेवण पण केलं नाही. काच तुम्ही असं केलं आणि काच टायटल टाकलं हे मला सांगा.
अगं मला ती टायटल टाक,
मला काही सांगायचं नाही.
मला ती टायटल टाकायचा होता.
आता मी काय करणार त्याला?
मी इथून पुढे व्हिडिओ पण काढणार नाही बघा.
बघितलं, असं दररोज म्हणते आणि रोज व्हिडिओ टाक.
रोज नाही बघा तुम्ही, मी बोलणारच नाही तुमच्या.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी टायटल असा टाकला होता की बायको घरात कामानं पण घरातलं काम करत नाही. तर मी त्यासाठी चांगलाच टायटल टाकला होता आणि व्हिडिओच्या आतमध्ये तुम्हाला कळालंच असेल की बायको काम करते का नाही. आता हे भांडे आपल्याला चालू झालं, हे बघा कामच करत नाही आहे का?
काम करत नाही, उगा भांडी मांडते फळीला.
फळी नाही का ती, मांडणे मांडणे.
तीच काय माळणे बिळणे असं XYZ. मला मराठी येत नाही,
मग इंग्लिशमध्ये बोलू का? मग मला पण येत नाही ते इंग्लिश.
काय गरज नाही मला आता शिकायचं नाही, झालं लगीन, काय आता गरज नाही, कळलं का?
आता काय चाकू
आता फक्त लाटणार आणि कपडे धुवीन बस, दुसरं काय नाही. नवरा तर कधी कुठं फिरायला नेत नाही, कुठं काय नाही.
हां,
रविवार असलं की चला आपण जाऊ, तसलं काय नाही. फक्त धुनी भांडी धुनी भांडी बस, दुसरं काय.
लगीन केल्यावर काय असतं, धुणं भांडेच असतं की मग काय मारामारी खेळायचं का आता?
मारामारी खेळायचं. अपेक्षा करतो लव्ह मॅरेज झालं की नवरा नेईल, चल बुर नेतो म्हणतात, अजून बुर नेतात.
हां.
दिवसभर काम करायचं आणि रविवारी घरात बसायचं, धुनी भांडी करा, त्यांची कपडे इस्त्री करा, घर झाडा व्यवस्थित, घर पुसा.
<laughs> नाही आणतो की शेजारीन,
शेजारी आणा.
तिला सांगतो माई बाई एवढा कपडे इस्त्री करून दे. शेजारी म्हणलो तर काय करत नाही, काम स्टॉप. काय आता हिच्या मनात विचार चालू आहे काय माहिती.
विचार बिचार काय नाही. शेजारी आणते ना, आणून दाखवा घरात, पाय पाय तरी ठेवून देते का बघा. बॅग भरते आणि निघते.
शेजारीने का, शेजारीने का मला?
तुम्हाला
अगं माझी बाहेर कुणा काढते मला का शेजारीने?
दोघांना. पण शेजारींची काय गरज आहे?
मग हे सगळं काम कोण कोण तूच करणार ना, इस्त्री तुलाच
ठेवा धुणं भांडीला बाई, मी आहे ना बघायला.
काय कर. धुणं भांडीला बाय ठेवा म्हणते, आता कसं करायचं? बायको म्हणते धुणं भांड्याला बाय ठेवा. मग मला तसं काय म्हणायची गरज आहे का? इस्त्री कपडे मारती हे करती, मग हे कोणाचं काम आहे?
माझं.
मग कोण करणार?
मी
मग मला शेजारणीची गरज आहे का?
शेजारी
मग मला शेजारणीची गरज आहे कशाला? काहीच गरज नाही.
मी काम करते तरी पण तुम्ही म्हणता करत नाही म्हणून.
अगं
असं कुठं असतंय वय? हे चुकीचं आहे.
अगं ते अगं त्याच्यामध्ये मी फक्त
काय पण म्हणा तुम्ही, हे लय चुकीचं आहे.
अगं मी फक्त टायटल टाकला होता, त्याच्यामध्ये तू काम करते सगळं.
काय नाही टायटल बिटल, तुमच्या मनातच ही पापी.
कोण मी पापी?
हा
पापी संग तू आली,
आ मग मी वाघीण आहे, वाघीण, कळलं का?
पापी संग तू आली.
माझ्या नादी कोण लागत बी नाही.
काय बोलायचं हे बायकोच्या पुढं काहीच कळत नाही.
कोणाचं काय ऐकत बी नाही मी. खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटे अशी.
पण मी फक्त एवढंच म्हणलं,
कळलं का? मला राग सहन होत नाही.
टायटल आहे ना, टायटल हा फक्त
टाकायचंच नव्हतं.
टायटल फक्त
कळलं का आता?
हा बाई नाही टाकत.
का परत एकदा सांगू?
आता काय नको सांगू,
विचार करून घ्या काय बोलायचं काय नाही.
आता काय नाही बोलायचं मला, बस झालं आता एवढं.
इथून पुढं टायटल टाकू नका माझं, कळलं?
तो फक्त टायटलचा विषय होता.
तुम्हाला जर बायकोचा लयच प्रॉब्लेम होत असेल ना तर तसं सांगा, लगेच बॅग भरते आणि लगेच. कळलं का? अजून लग्नाला अजून लय वरीस पण नाही झालेले, आता नवीन लग्न झालं, काय सांगताय मला?
मग तू बॅग भरून जाणार का इथून?
हा.
आहे का तुझ्या तेवढी हिंमत?
हिम्मत?
हां
काय हिम्मत बघसान माझी?
हाय बघा हिंमत बघायची ना तुम्हाला फक्त. आता त्या चेहऱ्यावर स्माईल बघा. तू गावाकडे जाणार, तुझ्या पप्पाकडं, तुझ्या मम्मीकडं, मला सोडून?
हो जाणार. हा. हा.
आणि तुझ्या मम्मी पप्पा तुला ठेवून घेतील का आता?
हा.
झालं लग्न होऊस तरच आईबाप असते, तर आईबाप नंतर नसते, तर कळलं ना?
काय नाही, मी जॉब वगैरे करून राहीन.
कुठं जॉब करशील?
तुम्हाला फोन बिन करत राहीन आधीमध्ये.
हां मग मी तिकडे येईल, तिथं सांगेल ही पोरगी काम करत नाही म्हणून, कळलं ना?
हा. हा. हा.
हां
काय नाही, जेव्हा चटका लागेल ना तेव्हा बरोबर यायचं ना, आरती आरती. आणि मला माहिती आहे माझ्याशिवाय राहूच शकत नाही.
हां मला माहिती आहे माझ्याशिवाय राहू शकत नाही. ही तर डायलॉगनं ना पूर्ण आयुष्याचं ना सत्यानाश केला आहे माझ्याशिवाय.
सत्यानाश करूनच माझ्या घरी आलते बघायला.
सत्यनारायणची पूजा करायला
माझ्याशी लग्न करते का?
कोण आलतं पहिलं? मी आलतो का तू आलती?
तुम्ही चालते, तुम्हीच प्रपोज केलता, कळलं का?
हां बरं मी आलो होतो. जर मी आलो होतो पण गाडी घेऊन कोण आलतं?
पहिलं बघायला कोण आलतं?
पहिलं बघायला मी आलो होतो, पण गाडी घेऊन परत
पहिलं बघायला कोण आलतं? तुम्ही आलते.
हां मी आलो.
मग मी म्हणलं चला आता व्यवस्थित आहे, चला लग्न.
चला लग्न करू म्हणली.
मग आले मी चुडा बिडा भरून लग्नाला मंडपात थांबायला.
हां मग चोडा बेडा भरून आली, आली सगळी फॅमिली घेऊन इकडं आणि सांगा लागली मला पहिलं मी आलो म्हणून.
तुम्ही तर बघायला येताना 5-6 माणसं घेऊन आलते.
हां हां
मी बघा, मी एकटी आले, एकटी.
हां म्हणजे म्हणजे काय आता,
वाघी नाही मी, वाघी, कळलं का? आणि अजून सुद्धा एकटी राहते, कळलं का?
म्हणजे आता काय
विचार करून माझ्याशी बोलत जा.
काय पुढं बोलायची इच्छा होत नाही बघा तिच्या पुढं.
टायटल टाकण्यामुळे एवढी भांडणं वाढले, त्याच्यामुळे माझं टायटल टाकू नका, मला ही आवडतच नाही, कळलं? नाहीतर इथून पुढं मी व्हिडिओ बंद करेन.
असं काही करू नकोस प्लीज आरती, माझ्यासाठी व्हिडिओ बनवत जा माझ्यासाठी. अगं मी टायटल टाकला आहे त्या व्हिडिओच्या आतमध्ये सगळ्या लोकांना माहिती आहे की तू काय करतेस, काम करतेस का नाही, या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये दाखवलेल्या आणि लोकांना सगळं माहिती आहे.
तर मित्रांनो, फक्त टायटलच्या बाबतीमध्येच एवढं आमच्या घरामध्ये भांडणं चालू आहेत. फक्त कशा बाई व्हिडिओ काढतो ना आणि त्या व्हिडिओमध्ये हिचं टायटल टाकलेलं आरती कामानं पण काम करत नाही. तर ह्या गोष्टी पायस आता एवढी ही माझ्यावर रागवलेली आहे. आमच्या दोघाचं ही रोजचंच भांडण म्हटलं तरी काही हरकत नाही. थोड्यासाठी, फक्त थोड्यासाठी. आणि ही करतोय मी कुणासाठी? हिच्यासाठी. आणि हिला ह्या गोष्टीचं थोडं पण कळत नाही, तरी पण तिला समजायला गेले की मी टायटल टाकलेला.
मला नाही कळत, मी वेडी आहे.
तर त्याच्या व्हिडिओच्या आतमध्ये तुम्हाला तर माहिती आहे आरती सगळं काम करते, दाखवलेलं आम्ही हा एकदम हसून खेळून आहे. तर मग ही परत भांडणं करायचे मूडमध्ये असते. असेच नवरा बायकोचे रोजचे घरामध्ये भांडणं असतात, बाकी दुसरं काय नाही आमचं. आता ही जाते म्हणते, ही कुठं जाणार आहे? हिच्या आईबाप हिला ठेवून घेणार आहेत.
जाईन मी कुठंतरी, तुम्हाला काय करायचं?
अगं तुला कुठं पण जाय, तू केंद्रावर जरी गेली ना तुला उंदरावर बसवून आणणार मी, समजलं ना?
वय वय.
सेन्सर लावलं तुझ्या अंगात मी.
हम्म.
होय, जास्त बोलू नको आता.
तुम्ही बोल नका.
आता उलटच बोलते, तुम्ही बोलू नका.
मग मला कशाला बोलताय तुम्ही?
मी तर व्हिडिओमध्ये बोलतोय.
बोला तिकडं.
तर मित्रांनो जाऊ द्या, आजचा व्हिडिओ इथं संपवतो, कारण की ही मॅडम काय आता ऐकणार नाही. हिला मोगा फुगलेलाच आहे, तर ते अजून फुगून बसायचा, तर जास्त काय बोलत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि ह्याच्यामध्ये काय आहे व्हिडिओमध्ये दुसरा प्रश्न काय नव्हता, हे एवढा व्हिडिओ मोठा करायचं कारण काहीच नाही, फक्त टायटल तिच्या नावाचं काय टाकलं होतं, बायको कामावरून येऊन पण काम करत नाही, तर असं टायटल टाकल्याबद्दल आल्यापासून माझ्यासोबत भांडते. आता मला सांगा बरं, तुम्हाला तर माहितीच आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काय दिसतंय की ही काम करते का नाही, कशी राहते, काय करते, सगळं काय तुम्हाला माहितीच आहे. एवढ्याशा गोष्टीहून हिला काय करायची काहीच गरज नाही. तिनं पण थोडंफार, बायकोनं पण थोडंफार समजून गेलं पाहिजे. काय अशा अशा गोष्टी असतात की त्याच छोट्याशा गोष्टी आयुष्यात माणसाला पुढं नेतात. तर
काय नाही तुमच्या छोट्या छोट्या गोष्टी हो द्या माझ्या नावाचे बोंबा.
सॉरी मित्रांनो, चालतंय, बाय बाय. इथं आमच्या दोघांची भांडणं चालू आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
भांडणं चालू आहेत.
आणि तुम्हाला काय या व्हिडिओमधनं वाटतंय, तुम्हाला काय वाटतंय ह्या व्हिडिओमधून आमच्या दोघांच्या काय चुक्या आहेत दोघांच्या, तर ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आम्ही ते दोघांचे एकमेकांनी सॉल्व करायला बघू. आणि त्या कमेंट वाचून पण आरतीला कळेल की बाबा कुणाची चुकी आहे आणि काय आहे. तर कसं आहे, लोकांना इंटरॅक्शन करण्यासाठी तो व्हिडिओ टाकावा लागतो की जेणेकरून लोक पटकन बघतील, त्यासाठी हा व्हिडिओ टाकावा लागतो. म्हणून मी असं टायटल टाकला होता. तर जाऊ दे आता, बायको लयच रागाने बघते. हा बघा, बाय बाय.